नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे कराडच्या गाय बाजारामध्ये. तर आज आपण अ, सर्व गायींच्या किमती जाणून घेणार आहोत. अ, तर अ, त्याआधी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अ, सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओ. नमस्कार मामा, किती वेळ आताचे?
नमस्कार. पहिला रो पहिला रो.
पहिला आहे का? किती पिळेल अंदाज?
वीस वीस पंचवीस.
एक नंबर वासरू आहे मित्रांनो, बघू शकताय. काय सांगितलं?
एकवीस.
एक लाख वीस. फायनल कितीला होईल काय?
एक लाख.
एक नंबर टॉप क्वालिटी वासरू आहे. किती दात आहे?
चौशे.
दुसरा चौसष्ट.
चौशे.
चार दात आहे मित्रांनो, बघू शकता. किती वेळाचे?
पहिल्यावर दोन दात.
किती पिळेल अंदाज?
सोळा सतरा.
आपलं गाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांग.
गाव आपलं मसूर निगडे, नंबर नऊशे सत्याहत्तर सातशे सहा हजार एक.
बरोबर. ही पण आपलीच आहे का?
आपली.
ही पण पहिला रोज आहे का?
दुसरे सहा दात आहे.
पहिल्या रोला किती पिळेल?
पंधरा सोळा पिळ आहे. दहा बारा दिवस टायमिंग आहे.
आता अठरा वीस ला पिळेल काय? दाताला शिल्लक किती आहे आज?
सहा दात आहे.
किती सांगितली?
पासष्ट हजार.
पलीकडचीच?
ती दिली पंचावन्नला.
फायनल काय होतील?
पंचावन्न हजार.
बघू शकता मित्रांनो, मध्यम बांध्याच्या काय आहेत, चांगल्या अठरा ते वीस लिटरच्या दरम्यान.
गरीबाचं कल्याण करणार आहे त्या शेतकऱ्याचं.
मामा, किती दात शिल्लक आहे आज? किती शिल्लक आहे?
चौशे चौशे जाताला.
चौशे आहे का? किती सांगितली ती काय?
पंच्याहत्तर सांगितले, पंच्याहत्तर.
हो, व्यवहार झालाय काय?
पासष्ट ला दिले.
दिली का? किती लिटर पिळेल अंदाज तरी?
ही वीस लिटर पिळते, वीस.
बघू शकताय, जर्सी मध्ये ज्याला पाहिजे.
काय माहिती अजून अकरा दिवस.
किती किती लिटर? वीस लिटर पिळेल का?
वीस लिटर पिळते, वीस लिटर.
चांगल्या बांध्याची गाय आहे मित्रांनो, बघू शकताय.
काय अजून मोकळी आहे गेली लागायची.
मग ज्या मित्रांनी सांगितलं होतं जर्सी गायचा व्हिडिओ करा, त्यांच्यासाठी ही गाय परफेक्ट आहे बघा. बांध्याला वगैरे कासाला एकदम ठेप्याला गाय एकदम. नमस्कार.
नमस्ते.
गाव कुठला?
रेठरे खुर्द.
रेठरे खुर्द.
हा.
किती वेळाचे आहे?
पहिला आहे.
पहिलं आहे काय? बघू शकता, मध्यम बांध्याची गाय आहे. किती पिळेल अंदाज?
पहिल्या रूला पिळेल की पंधरा सोळा. आपला पासष्ट हजार.
काय फायनल कितीला होईल काय?
थोडंफार होतील कमी आता.
पासष्ट हजार सांगितली ती का?
हो.
बघू शकताय, बारीक बांध्याची गाय आहे, काशीला मजबूत आहे, बघू शकता. पासष्ट हजार सांगितले ते गायचे. नमस्कार, गाव कुठला?
किल्ले मच्छिंद्रगड.
किती वेळ त्याचे?
पहिला रॉय.
पहिला आहे. किती पिळेल अंदाज? किती पिळेल?
पंचवीस.
पंचवीस लिटर देणार पहिला रोला.
हो.
बघू शकता मित्रांनो. किती किंमत सांगितलं त्याची?
एक तीस.
एकतीस. फायनल कितीला होईल का?
फायनल एक दहाला द्यायची.
एक दहाला देणार मित्रांनो. पहिला रो वासरा आहे, बघा मोठ्या गाय शेजारी उभा राहा जरा. बघू शकता, एक पहिला रो वासरू मोठ्या मापाचा आहे. नमस्कार भैया.
नमस्कार, बोला की.
गाव कुठला?
गाव पाचवड.
किती महिन्याचा आहे?
हा, ही एक अं, असेल की वर्षाच आहे.
किती महिन्याचा? वर्षाचा आहे का?
हो.
किती सिमेंट दिले का?
सिमेंट दिले, दीड महिना झाले.
किती सांगितली त्याचे?
ह्याच बावीसला दिली आपण.
दिल्या काय?
हो, बावीसला दिली.
ही पण आपलं आहे.
ही आदत आपलीच आहे.
ही किती वर्षाचा आहे?
ही एक वर्षाची आहे.
किती सांगितली ते काय?
हिचं काय सांगतोय पंचवीस हजार.
सांगितली ते काय?
हो.
फायनल काय होती काय?
फायनल करू की दोन एक हजार कमी.
ही पण आपलीच आहे का?
हो, ती पण आपलीच आहे.
ही किती काय दीड वर्ष दिली काय?
ही एकोणीसला दिली. हा, दिली. ते बारकी पलीकडची.
ही मित्रांनो एकोणीस ला दिली, एकोणीस हजाराला.
एकोणीसला दिली ती.
ही काय आप- ही पण आपलीच आहे का?
हो, ही आपलीच आहे. ही अकरा हजाराला द्यायची.
द्यायची आहे का?
हो.
ही अकरा हजाराला किती महिन्याचा आहे?
वर्षाच्या आतलं आहे ते. हो.
वर्षाच्या आतली आहे ती. ही
हे पण आहे का वर्षाच्या आतली त्याची, चार पाच महिन्याची.
किती द्यायची आहे ती? किती द्यायचं घ्या
हे दोन्ही द्यायची की एक सात आठ हजार आलं तर येऊन टाकायचे.
दोन्ही का?
हा.
ठीक आहे, धन्यवाद.
हो, चालतंय.
नमस्कार.
गाव कुठला?
गाव इस्लामपूर.
किती वेळाच आहे काय?
हे आता दुसरे जण आहे.
पहिल्या रोला किती पिळे?
पहिला पिढ्या वीस लिटर.
वीस लिटर.
हो, वीस.
आता किती पिळला अंदाज तरी?
अंदाज बावीस लिटर पिळेल.
किती सांगितली काय?
लाख रुपये.
एक लाख.
हो.
देणार फायनल काय कसं द्यायचं घ्यायचं?
फायनल ऐंशी द्यायची.
ऐंशी द्यायची.
हम्म.
चालतंय. ही पण आपलीच आहे.
ती ती बी आपलीच आहे, बोल.
किती वेळाची आहे?
ही आता चौथी आहे नाही.
होय. तिसऱ्याला किती दिले?
तिसऱ्या दिली की वीस लिटर.
होय. काय सांगितली ती काय?
तिथं नव्वद.
फायनल काय होती?
ऐंशी, ऐंशी द्यायची.
ऐंशी फायनल होती काय?
होय.
नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव तीस पंचेचाळीस बारा ब्याऐंशी.
हा. बरोबर, ठीक आहे, धन्यवाद. किती वेळ आहे?
अं, ही आता तिसऱ्या येताचे.
दुधावर आहे?
दुधाव आहे.
किती लिटर चालू आहे?
बारा लिटर दूध आहे दोन टायमाला.
बारा लिटर दोन टायमाच?
हम्म दोन टायमाच बारा लिटर.
किती सांगितली ती काय?
साठ सांगितली ती, कमी करून देणार.
कमी किती पर्यंत फायनल होईल तरी?
फायनल आता तशी पंचावन्न पर्यंत देऊ.
पंचावन्न पर्यंत का? किती दिले दूध याल्यावर?
गेल्या वीस न चालल्या.
वीस न चालली होती काय? आपला नंबर सांगा.
अं, महेश कुंभार, एक्क्याण्णव तीस सदतीस एकतीस चौऱ्याहत्तर.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
सातारा वर.
किती वेळ आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुधावर आहे का?
नाही, गाब आहे.
किती महिन्याची गाव?
तिला पंधरा दिवस टायमिंग आहे.
किती सांगितली ती काय?
पंच्याऐंशी हजार.
फायनल काय होईल काय?
पंच्याहत्तर पर्यंत होईल.
ही पण आपलीच आहे का इथे?
हा, ही बी आपली आहे.
ही काय आता?
ही आली या.
खाली काय आहे? कोंड आहे का?
खोंड आहे, खोंड.
किती वेळ आहे?
ही पहिला रुच आहे, दोन दात आहे.
पहिला रू दोन दात काय?
हा.
बघू शकताय, मध्यम बांध्याची गाय आहे मित्रांनो. किती पहिला अंदाज तरी?
वीस लिटर पिळेल की.
किती सांगितली ती?
एक पाच.
एक पाच. फायनल काय ही द्यायचं घ्यायचं?
नव्वद पर्यंत होईल.
नव्वद पर्यंत.
हा.
ही पण आपलीच आहे?
हा, ती बी आपली आहे.
किती वेळ आहे?
ही पहिला रुच आहे, दोन दात आहे.
दोन दात.
दुसऱ्या दाताला पंधरा दिवस टायमिंग आहे.
पंधरा दिवस. बघू शकता, हे मोठ्या मापाचं दिसतंय जरा. पंधरा दिवस टाइम आहे का हिला?
हा अरे.
हिचं किती सांगितली ती काय?
हिचे सव्वा लाख सांगतोय.
फायनल काय?
एक दहा पर्यंत.
एक दहा पर्यंत.
हो.
आपला नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचवीस सव्वीस पंचावन्न.
हा. बरोबर, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार म्हणजे.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
कारवे, कारवे.
किती वेळाचे आहे काय?
ही तिसऱ्यांदा.
दुधावर आहे का?
दुधाव आहे.
किती चालू आहे दूध?
अठरा.
अठरा लिटर चालू आहे. चोक चोक चालू आहे का अठरा लिटर? काय कितीला सांगितली ती काय?
पंचावन्न हजार.
फायनल काय होतील इकडे द्यायचं घ्यायचं काय?
फायनल पन्नास.
पन्नास हजार. बघू शकता, प्युअर एच एफ मध्ये आहे.
याला किती पिळ होतं हिला काय?
बावीस.
बावीस लिटर. आपला नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर पंच्याण्णव एकोणचाळीस बेचाळीस.
हा. चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.
गाव कुठला?
रेठरे बुद्रुक.
किती वेळा त्याच्या आई?
पहिला रुपाडे.
किती दात शिल्लक आज? किती दात?
चार दात.
किती पिळेला अंदाज तरी?
अंदाजे एक वीस लिटर दूध काढेल.
किती सांगितली ती काय?
नव्वद हजार रुपये.
फायनल घ्यायचं घ्यायचं काय?
एक पंच्याऐंशी झाली तर द्यायची.
चालतंय. ही बा आपलीच आहे.
ही दुसऱ्या वेताची गाय आहे.
पहिल्या रोला किती पिळ आहे काय?
वीस लिटर दिले. हो.
किती सांगितली ती काय?
पंच्याण्णव सांगतोय.
पंच्याण्णव. फायनल काय द्यायचं घ्यायचं आपलं?
काय पाच दहा हजार रुपये कमी होणार की.
त्याचं किती सांगितलं?
पहिला रुपाडे आहे दोन दात.
हा.
तिथं ऐंशी हजार रुपये सांगतोय.
द्यायचं घ्यायचं फायनल काय आपलं?
हा,
द्यायचं घ्यायचं फायनल काय?
एक पाच दहा हजार रुपये कमी होणार की गिरायक आल्यावर.
सर ह्याला किती दिवस आहे त्यास?
गिरायक पंधरा दिवस आहे ती.
किती वेळा त्याच्या आहे?
दुसऱ्या येताची.
पहिल्या रोला किती पिळ आहे?
पंधरा सोळा.
सर हा, किती सांगितली ती काय?
हे सत्तर हजार सांगतोय.
काय फायनल द्यायचं पाच दहा हजार इकडे दे.
हो.
ती पण आपलीच आहे.
आपलीच आहे.
किती किती वेळाचे आहे?
तिसऱ्या येताचे.
दुसऱ्याला किती पिळ?
दुसऱ्यांदा वीस लिटर दिले.
किती दिवस टाइम आहे अजून?
एक दहा दिवस.
किती सांगितली ती?
तिथं ऐंशी हजार सांगतोय.
आपला नंबर सांगा की.
शहाण्णव पासष्ट तेहतीस तीस चाळीस.
हा. बरोबर, ठीक. गाव आपलं?
रेठरे बुद्रुक.
बरोबर. व्यापारीच आहे का आपण?
हा व्यापार.
आपल्या गाया किती असते ते कायम?
कायम एक दहा बारा गाय असत्या.
आज अं, कमी आहे तर पाचच आहे का?
हो, घरातनं मोठ्या गाय दिल्या.
बरोबर. म्हणजे दावण पण आहे का तुमची?
हो, घरात असते ते गाय कायम मोठ्या गाय असते त्या, पंचवीस प्लस तीस प्लस.
हा.
काल बेंगलोरवाल्याला गाया दिल्या आठ मोठ्या.
आठ मोठ्या.
आठ गाय दिल्या, मोठी गाय दिली.
आज अं, कमी काय आणलेत काय?
हो, हलक्या आपल्या गाय आणल्या त्या आज.
बरोबर बरोबर, आपल्या दावणीवर दिल्या काय?
मोठ्या गाया होत्या त्या घरातनं दिल्या त्या. हो, घरातनं घरातनं.
चालतंय चालतंय.
इम्पोर्टेड सिमेंटच्या गाया होत्या.
हा.
तीस प्लस पस्तीस प्लसच्या गाया होत्या, त्या घरातनं विकल्या.
चालतंय चालतंय. किती महिन्याचा आहे? किती हा.
ही चार ते पाच महिने.
कितीला झाला व्यवहार हिला?
हे पाच घेतले तुम्ही.
कितीला पाच घेतले?
ही नऊ हजारला एक परमान घेतले पाच.
होय. पाच पाच महिने आहे काय?
हा, पाच सहा पाच सात महिने, एक वर्षभराचे.
बघू शकताय मित्रांनो, व्यवहार झालाय. ती किती वर्ष? ती वर्षाची आहे का?
ती एक वर्षाची आहे.
दीड वर्षाची.
हा, एक वर्ष.
सिमेंट भरले का हिला?
नाही नाही अजून लहान आहे, बिंदात आहे अजून.
नाही का? तीन दात आहे का?
त्या चार नऊ नऊ न घेतल्यात.
हा.
हे सतरा हजार रुपये.
सतरा हजारा झाला का व्यवहार हिचा? ही बघा मित्रांनो, वर्षाची कालवड आहे, सतरा हजाराला व्यवहार झाला. त्या पाच पाच महिन्याच्या इथे नऊ नऊ हजाराला व्यवहार झालाय. हे मालक आहेत. नंबर सांगा दादा आपला.
सत्त्याण्णव तीस बेचाळीस साठ एक्केचाळीस.
बरोबर. कालवडी आपल्याकडे मिळतील काय?
माहिती आहे, माहिती आहे.
बरोबर, चालते. गाव आपलं कुठलं?
कोरेगाव.
चालतंय चालतंय, धन्यवाद.
आष्टा कोरेगाव.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या गुरुवारी पुढच्या बाजारातल्या गाय बघायला. थांबूया इथेच.